गांधीनगरसह तेरा गावांसाठी नवी नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. तीन वर्ष उलटली तरी काम अर्धवट असल्यानं आज आमदार अमल mahadik यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात बैठक घेतली. कोणत्याही परिस्थितीत ठरलेली कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण झाली पाहिजेत असं बजावून आमदार mahadik यांनी ठेकेदारांना खडे बोल सुनावले. तसंच या पुढच्या काळातील कामांच्या प्रगतीवर आपलं लक्ष असेल असंही आमदार mahadik यांनी सांगितलं. गांधीनगरसह तेरा गावांसाठी नवीन नळ पाणीपुरवठा योजना सुरू झाली. त्याचं काम सुरू होऊन तीन वर्ष उलटली, पण अजूनही केवळ पन्नास टक्के काम झालंय. पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते उकरले, पण त्याची दुरुस्ती केली नाही. नागरिकांना पाण्याची कनेक्शन दिली जात नाहीत. सगळी कामं अर्धवट का करता असा जाब विचारून राज्य सरकारकडून भरीव निधी मिळतो, पण काम दर्जेदार का होत नाही असा खरमरीत प्रश्न आमदार अमल mahadik यांनी उपस्थित केला. गांधीनगर नवी नळ पाणी पुरवठा योजनेच्या ठेकेदारांची आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात बैठक झाली. या बैठकीला कार्यकारी अभियंता मनीष पवार यांच्यासह ठेकेदार कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. दोन हजार बावीस मध्ये ही योजना सुरू झाली. चारशे तेवीस किलोमीटर जलवाहिनी टाकण्याचं काम असताना गेल्या तीन वर्षात केवळ दोनशे नऊ किलोमीटरचं काम झालं. त्यामुळं कामाचा वेग वाढला पाहिजे, तसंच उकरलेले रस्ते पुन्हा दुरुस्त झालेच पाहिजेत, पाण्याच्या टाक्या बांधण्याचं काम वेळेत व्हावं अशा शब्दात आमदार अमल mahadik यांनी ठेकेदार कंपन्यांची झाडाझडती घेतली. तसंच आमदार अमल mahadik यांनी काही स्पष्ट सूचना केल्या. कामाचा रोज आढावा घ्यावा, दर पंधरा दिवसांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करणार, महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात आढावा बैठक होणार, वेळापत्रकानुसार रोजचं ठरलेलं काम पूर्ण झालंच पाहिजे, आवश्यक असणारे परवाने आठ दिवसात मिळवले पाहिजेत. आमदार mahadik केवळ आज बैठक घेऊन थांबले नाहीत, तर गांधी नळ पाणी योजना वेळेत पूर्ण होण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला.